नागपूर अगरबत्ती क्लस्टर असोसिएशन आणि नागपूर अगरबत्ती मार्केटिंग असोसिएशन कंपनीमध्ये मोठ्या भ्रष्टाचाराचा आरोप समोर आला आहे. संस्थेचे सीईओ संदीप भरणे आणि सहकारी उल्हास धाबर्डे यांच्यावर लाखो रुपयांच्या ओव्हन मशीन खरेदी घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. सदस्यांच्या म्हणण्यानुसार, प्रति युनिट ४.५ लाख किमतीच्या मशीनसाठी घेतलेले पैसे अपूर्ण पुरवठ्यासाठी वापरले गेले नाही. काहींना दोषपूर्ण मशीन मिळाली तर अनेकांना अजूनही मशीन मिळालेली नाही. संतप्त सदस्यांनी आता सीईओ विरोधात मोर्चा उभारण्याचा निर्णय घेतला आहे. ते एसपी हर्ष पोद्दार यांची भेट घेऊन फसवणुकीविरुद्ध कठोर कारवाईची मागणी करणार आहेत.
आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur. आपल्यासारख्या होतकरू पथविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखांपर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्रांची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पथविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच थेट संपर्क करा. Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nandanvan main road, State बँकेसमोर, नंदनवन, नागपूर. फोन 9890401788.